Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोठी परिसरात युवकाला अडवून मारहाण, एका महिलेसह तीन युवकांवर गुन्हा दाखल. पोलिसात तक्रार दिल्याचा राग येऊन एका महिलेसह तीन युवकांनी शहरातील कोठी परिसरात मंगळवार दिनांक 14 मे रोजी रात्री नदीम अब्दुल हमीद शेख राहणार लालटाकी याला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर एका आरोपीने शेख यांच्या डोक्यावर टणक वस्तूने मारहाण केल्याने ते जखमी झालेत. नदीम शेख यांच्या फिर्यादीवरून बुशरा निदा, अनीस खान, समीर मुनीर शेख दोन्ही राहणार मुकुंदनगर आणि दोन अज्ञात युवकांवर कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये 14 मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी शेख यांची बुशरा खान यांच्याशी 10 वर्षांपासून ओळख असून त्यांच्यात 4 महिन्यांपूर्वी वाद झाला होता. त्याने दोन्हीही आरोपींविरोधात यापूर्वी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. शेख हा सोमवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास भावाला आणण्यासाठी पुणे बस स्थानक येथे जात असताना पाटील हॉस्पिटल जवळील पेट्रोल पंप परिसरात आरोपी उभे होते. खान या महिलेने हाक दिल्यावर शेख थांबला असता तू आमच्या विरोधात पोलिसात तक्रार का केल्याचे सांगून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. शिवीगाळ करू नकोस म्हटल्यावर समीर शेख आणि इतर दोन अज्ञात युवकांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या दरम्यान समीर याने काहीतरी टणक वस्तू डोक्यात मारल्याने शेख यांना दुखापत झाली. आरडाओरडा केल्यानंतर आरोपींनी तेथून पळ काढला. त्यानंतर मित्र आणि नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.